हॅलो, मी आज तुम्हाला मुलीची हुशारी ही गोष्ट सांगणार आहे. एक मुलगी आपली आईबरोबर एक घरात राहत असते. पण एक दिवस काय होतं, मुली आपलं पुस्तक घेऊन शाळेचं होमवर्क आणि अभ्यास करत होती. तेवढ्यात तिकडनं एक उंदीर गेला. तिच्यामुळे ती घाबरली आणि आईकडून ओरडली. आईने विचारलं की काय झालं? ती मुलगी म्हणते, तिकडे उंदीर पळून गेलाय. तर मग त्याची आई म्हणते की अरे, कुठे आहे उंदीर? मुलगी म्हणते, ते बघतोय. ते धावतात, खूप काही काही करतात, पण उंदीर काही हातात येत नाही. तर मग शेवटी एक मांजर आणतात ते. ती मुलगी म्हणते आपल्या आईला की आई, मांजरीचं कामच आहे उंदराला पकडणे. तर मग मांजराने पण प्रयत्न केलं, मांजरीलाही नाही जमलं. ते त्या पोरीची आई म्हणते, मी हार मानते. पण ती मुलीने हार नाही मानली. ती विचार करत राहिली आणि तिला एक युक्ती सुचली. तर मग त्याने हलवाचा जो डबा आहे तो पिंजरा तयार करून ठेवून दिला आणि आपल्या आईला म्हटले, जसं तो उंदीर येईल तसे मी पिंजरा बंद करून टाकेन. तर मग हलव्याच्या वासाने उंदीर आला आणि पटकन त्या मुलीने पिंजरा बंद करून घेतला. त्याची आई म्हणते, अरे वा, तू तर 5 मिनिटातच उंदीराला पकडलं, पण तुला कसं कळलं की उंदीर हलवा खायला येणार आहे? तर मग ती मुलगी आपल्या आईला म्हणाली, आई, जेव्हापासून ही मावशी आली आहे तेव्हापासून हलवा बंद, तेव्हापासून मी बघते आहे की हा रोज हलवा खाण्यासाठी येतो, म्हणून मला अशी नक्कीच सापडली. या गोष्टीतून क्या शिकायला मिळालं? शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ असते. अशी होती हुशार मुलगी याची गोष्ट.